पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शिवसेना मिरज तालुका संघटक प्रमुखपदी किरण कांबळे यांची निवड. सांगली वृत्त. सविस्तर वृत्त असे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मिरज तालुका पदाधिकारी यांच्या निवडी नुकत्याच शिवसेना जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या. सांगली येथील सर्किट हाऊस या ठिकाणी बैठकीमध्ये मिरज तालुक्यातील पदाधिकारी निवडी जाहीर करण्यात आल्या. मिरज तालुक्यातील कट्टर शिवसैनिक आणि ज्येष्ठ पदाधिकारी यांनी तालुका संघटक पदासाठी किरण कांबळे यांच्या नावाची शिफारस जिल्हा प्रमुख यांच्याकडे केली होती. त्याप्रमाणे शिवसेना तालुका संघटक प्रमुख म्हणून माननीय किरण कांबळे यांची निवड करण्यात आली. किरण कांबळे यांची निवड करण्यात आली. किरण कांबळे यांनी गेल्या 2 वर्षामध्ये शिवसेना पक्ष वाढीसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते यांनी मिरज तालुका संघटक पदाची जबाबदारी किरण कांबळे यांच्या खांद्यावर दिली. सदर निवडपत्र देऊन तालुक्याच्या संघटकपदी किरण कांबळे यांचे नाव जाहीर करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख विशाल सिंग राजपूत, चंद्रकांत मैगुरे, शंभूराज काटकर, विराज बुटाले, महादेव मगदूम, महादेव हुलवान, कुबेर सिंग राजपूत, बबन कोळी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली निवड केल्याबद्दल किरण कांबळे यांनी आगामी काळात शिवसेना वाढीसाठी उत्तम कार्य करून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. Dharmveer News, Vikrant Londhe.